अडावद येथे Mahatma Jyotiba fule जयंती उत्साहात साजरी. अडावद येथे महान समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि स्त्री शूद्रांच्या हक्कांसाठी लढा देणारे Mahatma Jyotiba fule यांची जयंती अडावद येथे उत्साहात व अभिमानाने साजरी करण्यात आली.
वरचा माळी वाडा येथील राम मंदिर येथे महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व ट्रॅक्टर सजवून त्यांवर Mahatma Jyotiba fule यांची प्रतिमा ठेवून पारंपरिक मार्गाने अडावद गावातून मिरवणूक काढण्यात आली. तसेच शांततामय वातावरणात समाप्ती झाली. यावेळी सरपंच, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व अडावद पोलीस स्टेशन कडून चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.